महिलांसाठी खूप महत्त्वाच्या आणि उपयुक्त टिप्स. टिप नंबर एक, आठवड्यातून एकदा किंवा दोनदा प्रत्येक महिलांनी चेहऱ्याला स्क्रबिंग केले पाहिजे. स्क्रब करण्यासाठी दोन चमचे कॉफी पावडर आणि कोरफडीचा गर मिसळून चेहऱ्याला हलक्या हाताने स्क्रब करा. यामुळे चेहरा तजेलदार व तेजस्वी होतो. नंबर दोन, ज्या महिलांचे हिमोग्लोबिन कमी आहे त्यांनी दररोज सकाळी गूळ आणि शेंगदाणे खावेत. तसेच रोजच्या आहारामध्ये सफरचंद, बीट, गाजर इत्यादींचा समाश समावेश अवश्य करावा. नंबर तीन, मॅगीचे सतत सेवन करणे शरीरासाठी अपायकारक आहे. विशेषतः महिलांनी मॅगीचे सतत सेवन केल्याने त्यामधील शिसे या अपायकारक घटकामुळे प्रजनन क्षमतेमध्ये बिघाड होऊ शकतो. नंबर चार, मसूर या कडधान्याचे आहारामध्ये जास्तीत जास्त सेवन केल्याने पोटाच्या व्याधीपासून सुटका होऊ शकते. नंबर पाच, कांद्याचा रस करून तो केसांना हलक्या हाताने लावून मसाज केल्याने केस लांब सडक होतात. नंबर सहा, दुपारी जास्त झोपण्याचे बरेच वाईट परिणाम शरीरावरती होतात. उदाहरणार्थ दिवसा जास्त झोप घेतल्याने गुडघेदुखी, डोळ्यांच्या समस्या तसेच केसांवरती वाईट परिणाम होतात. त्याचबरोबर दुपारी जास्त झोपल्याने पोटावर चरबीचा घेर वाढू शकतो. नंबर सात, आयब्रोचे केस चमकदार आणि काळेभोर होण्यासाठी आयब्रोवर रात्री झोपताना वॅसलीन लावा. केस चांगले चमकदार आणि काळेभोर होतील. नंबर आठ, आजकाल सर्रास घरामध्ये आर ओ युक्त पाणी पिले जाते. आर ओच्या पाण्यामुळे शरीरात मिनरल्सची कमतरता वाढते. त्यामुळे आर ओच्या पाण्यापेक्षा पाणी उकळून पिणे कधीही चांगले. नंबर नऊ, दररोज रात्री झोपताना एक ग्लास कोमट दूध पिल्याने हाडे मजबूत होतात. विशेषतः महिलांनी आपल्या आरोग्यासाठी दररोज दूध पिणे हितकारक आहे. नंबर दहा, उन्हाळ्यामध्ये थंड पाणी पिणे सर्वांनाच आवडते. मात्र फ्रीजमधील थंड पाण्याऐवजी माठातील थंड पाणी पिणे आरोग्यासाठी कधीही हितकारक आहे. नंबर अकरा, तळणीचे पदार्थ करताना तेलामध्ये चिमूटभर मीठ टाकल्याने ते तळणीचे पदार्थ तेल शोषून घेत नाहीत. तसेच तेल जळण्याचे प्रमाणही खूपच कमी होते. नक्कीच तुम्ही एकदा करून बघा, मग तुम्हाला जाणवेल की पदार्थ किती कमी तेलकट झालेला आहे. नंबर बारा, केमिकलयुक्त मॉइश्चरायझर वापरण्यापेक्षा घरगुती खोबरेल तेल चेहऱ्यासाठी मॉइश्चरायझरचे काम करते. त्यामुळे ज्या महिलांची स्किन ड्राय आहे अशा महिलांनी आठवड्यातून दोन तीन वेळा चेहऱ्यावर खोबरेल तेलाने मालिश करावी. असे केल्याने चेहऱ्याची स्किन तजेलदार होते, तसेच चेहऱ्याच्या स्नायूंचे ब्लड सर्क्युलेशन सुरळीत होते. नंबर तेरा, आपल्या मनामध्ये नेहमी भीतीदायक, नकारात्मक किंवा वाईट विचार येत असतील तर तुम्हाला योगासनाचा फायदा होईल. विशेषतः कुबेर मुद्रा यावर रामबाण उपाय आहे. त्यामुळे तुमचे मन शांत होईल आणि वरील वाईट विचार तुमच्या मनामध्ये येणार नाहीत. नंबर चौदा, नेलपेंट नेहमी फ्रीजमध्ये ठेवावी. यामुळे नेलपेंट जास्त काळ टिकते आणि कोरडी देखील होत नाही. नंबर पंधरा, ज्या महिलांना सांधेदुखीचा त्रास होतो त्यांनी मोहरी बारीक करून त्यात कापूर टाकून सांध्याची मालिश केल्यास सांधेदुखीपासून आराम मिळतो.
नंबर सोळा, संध्याकाळी पाच नंतर जास्त जड अन्न खाऊ नका, ते शरीरासाठी चांगलं नाही. नंबर सतरा, रिकाम्या पोटी एक टोमॅटो खाल्ल्याने केस लवकर पांढरे होत नाहीत, त्याच्यामुळे रोज एक टोमॅटो खा, तुम्हाला नक्कीच फरक जाणवेल. नंबर अठरा, कमी पाणी प्यायल्याने ओठ काळे होतात, त्यामुळे जास्तीत जास्त पाणी प्यावे. नंबर एकोणीस, सकाळी रिकाम्या पोटी कधीही चहा किंवा कॉफी पिऊ नका, ते शरीरासाठी हानिकारक आहे. जेवण केल्यानंतर तुम्ही चहा घेऊ शकता. नंबर वीस, गरम पाण्याने अंघोळ केल्यास केस कमजोर होतात. जास्त गरम पाण्याने अंघोळ करू नका, कोमट पाण्याने केस धुवा. नंबर एकवीस, हिरवी वेलची पाण्यात उकळून प्यायल्याने ताप कमी होतो आणि भूक लागत नसेल आणि भूक लागली असतानाही खावेसे वाटत नसेल तर गुळाचा वापर करा. नंबर बावीस, काकडीचा तुकडा जिभेवर ऐंशी सेकंद धरून ठेवल्याने श्वासाची दुर्गंधी थांबते. काकडीमधील फायटोकेमिकल श्वासाची दुर्गंधी असणारे बॅक्टेरिया नष्ट करण्यास मदत करते. नंबर तेवीस, दररोज सकाळी स्नान करून तुळशीला आणि सूर्यदेवाला जल अर्पण करणे खूपच शुभ मानलं जातं. असं केल्याने तुम्हाला सूर्यदोषापासून आराम मिळेल आणि तुळशी मातेचा आशीर्वाद सुद्धा मिळेल. तसेच तुम्हाला भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीचा विशेष आशीर्वाद मिळेल. रोज सकाळी उठल्यानंतर तुळशीला पाणी घालावे स्नान करून. नंबर चोवीस, रात्री झोपताना मोबाईल सोबत ठेवू नका, कारण असे केल्याने आपल्या मेंदूला त्रास होतो. मोबाईलचे नेट बंद करून तो बाजूला ठेवून द्यावा. नंबर पंचवीस, सकाळी रिकाम्या पोटी एक ग्लास कोमट पाणी प्या. असे केल्यामुळे आपल्याला कोणतेही आजार होणार नाहीत. नंबर सव्वीस, रात्री भात, दही, राजमा खाऊ नका, त्यामुळे आपल्याला अनेक आजार होऊ शकतात. नंबर सत्तावीस, भजी तळताना बेसन पिठाच्या बॅटरमध्ये थोडा लिंबाचा रस घाला. भजी जास्त तेल शोषून घेणार नाहीत आणि भजी एकदम छान अशी चविष्ट होतील, तेलकट तर अजिबातच होणार नाहीत. जेव्हा तळण्यासाठी वापरलेले तेल आपण पुन्हा तळण्यासाठी वापरतो ते तेल गाळून घेऊन त्यामध्ये आमसूल किंवा चिंचेचा छोटा तुकडा टाकावा, त्यामुळे तेलाला फेस येत नाही आणि पदार्थाला अगोदरच्या तळण्याचा वासही लागत नाही. तर नक्की हा प्रयोग करून बघा. नंबर एकोणतीस, जास्त तेलकट पदार्थ सारखे सारखे खाऊ नका, त्यामुळे आपल्याला अनेक आजार होतात. नंबर तीस, सकाळी लवकर उठून योगासने आणि व्यायाम करा, आपल्या शरीरासाठी चांगले आहे. चला तर मैत्रिणींनो, या सर्व टिप्स तुम्हाला आवडल्या असतील तर व्हिडिओला लाईक करा, त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका, कारण अशा टिप्स तुम्हाला याच चॅनलवरती पाहायला मिळणार आहेत. तर भेटूया उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. तुम्हाला अजून कोणत्या प्रकारच्या टिप्स हव्या आहेत त्या कमेंट बॉक्समध्ये सांगा, मी त्याच प्रकारचा व्हिडिओ बनवायचा प्रयत्न करेल. आजचा व्हिडिओ आपण येथेच थांबूया. धन्यवाद.